प्रिय आणि कर्तव्यदक्ष अशी ओळख असणारे अप्पर पोलीस महासंचालक माननीय श्री प्रवीण सयाजीराव साळुंके यांच्या वाढदिवसानिमित्त घोरपडे पेठ मित्रपरिवाराच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला पोलीस सेवेत उल्लेखनीय काम करणाऱ्या पोलिसांना पोलीस पदके जाहीर करण्यात आली असून त्यात अतिरिक्त पोलीस महासंचालक प्रवीण साळुंके, पोलीस आयुक्त विनयकुमार चोबे, विशेष पोलीस महानिरीक्षक जयंत नायनवरे यांना राष्ट्रपती पोलीस पदके जाहीर करण्यात आली आहेत. या निमित्तानं प्रवीण साळुंके यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून हे भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. सर्वपक्षीय संघटनांनी आणि सर्वपक्षीय नेत्यांनी आपले मतभेद बाजूला ठेवून कर्तव्यातून आपली सेवा पार पाडणारे अप्पर पोलीस महासंचालक माननीय श्री प्रवीण साळुंके साहेब यांचा वाढदिवस साजरा करण्याचं ठरवलं असून चार फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी चार या वेळेत महर्षी अण्णासाहेब शिंदे प्रशाला, घोरपडे पेठ उद्याना शेजारी करण्यात आला आहे. तरी समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो या उदात्त हेतून राबवलेल्या भव्य रक्तदान शिबिरामध्ये सर्व मित्रपरिवारांनी उपस्थित राहावे असं आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आलंय. Bureau report, Jansatta Marathi news, Pune.